पाय समजत नाही. खुंब्याला गुळ लावला तर खाता आला का याने? याला म्हणतात कफोनी गुळ न्याय. बस, याला काय म्हणतात? तुम्हाला महाराज हे काहीच नाही समजलं आम्हाला. मलाही समजते की हे तुम्हाला समजलं नाही, पण एवढं समजलं का नाही की खुंब्याला गुळ लावला तर खाता येत नाही. अशी जर अशक्य गोष्ट समाजाला सांगायची असेल तर त्याला म्हणतात कफोनी गुळ न्याय. आणि आज आमचे शांतीब्रह्म एकनाथ महाराज याच न्यायाच्या द्वारा एक कांता संमित नावाचा उपदेश करतात पहिल्या चरणी.
माथा देवोनिया पाय, कृतांताचे माथा देवोनिया पाय,
कृतांताचे माता देवनिया पाय, कृतांताचे माता देवनिया पाय,
कृतांताचे माथा देवोनिया पाय, कृतांताचे माथा देवोनिया पाय,
कृतांताचे माता देवनिया पाय, कृतांताचे माता देवनिया पाय,
वाचना मगाय अहर्निशी, वाचना मगाय अहर्निशी, अहर्निशी, उघडा रे मंत्र, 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 उघडा रे मंत्र,
वाचना मगाय अहर्निशी, वाचना मगाय अहर्निशी, अहर्निशी, उघडा रे मंत्र, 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 उघडा रे मंत्र.
काय महाराज, दोघांची कला भलीच जुळी आहे रे. म्हणजे माग उलटून पाहा लागते कोण म्हणून राहिलं. जु- जुळी त्याला म्हणता ना, जुळी. मला जुळीचा चांगला अनुभव आहे ना. <laughs> ज्याले ज्याले माहित आहे समजा अंदरची गोम त्याले माहित आहे, ज्याले माहित नाही त्याले माहित नाही. असो.